श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही एकोणीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होईल आणि वीस फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार ही एकादशी वीस फेब्रुवारीला असणार आहे आणि ही आहे जया एकादशी. या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा आपण केली तर आपल्याला विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. एकादशीचे व्रत केल्यामुळे पापे जी आहेत तर ती नष्ट होतात आणि जया एकादशीचं जे व्रत आहे तर ते भूत आणि भीतीपासून मुक्ती मिळवण्यासाठी खास मानले जाते. तसेच या व्रतामुळे आपल्या आयुष्यातील समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय अशी तुळस, तर या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची प्रगती होईल, भरभराट होईल. आपल्या घरातील जे कुटुंबातील सदस्य आहेत तर त्या सदस्यांच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर व्हायला सुद्धा मदत होईल. आपले दारिद्र्य, दुःख जे आहे तर ते नष्ट होईल. तर ही वस्तू कोणती आहे तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी एकादशी तिथीच्या दिवशी तुळशीच्या बाबतीत आपण काही चुका करायच्या नाहीत. तर या चुका कोणत्या तर हे आपण पाहणार आहोत. पहिलं म्हणजे या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. प्रत्येक हिंदूच्या घरी तुळस ही असते आणि तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, परंतु एकादशी तिथीला माता लक्ष्मी म्हणजेच तुळस जी आहे तर तिचे निर्जला व्रत असते, ती सुद्धा विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते आणि यामुळेच आपल्याला या जया एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचे नसते. कारण जर आपण पाणी घातले तर तुळशी मातेचे व्रत मोडते आणि तिचे व्रत मोडण्याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे चुकूनही आपल्याला तुळशी मातेला या दिवशी पाणी घालायचे नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला तुळशीजवळची जागा स्वच्छ ठेवायची आहे. त्या ठिकाणी केर कचरा, घाण, अस्वच्छता असता कामा नये. तसेच तुळशीजवळ कधीही चप्पल, बूट तर या गोष्टीसुद्धा ठेवू नयेत. जर तुळशी मातेजवळ आपण चप्पल, बूट किंवा अस्वच्छता ठेवली तर यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होत असते. त्यानंतर तुळशीची पाने या दिवशी तोडू नयेत. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण तुळशीची पूजा केल्याने श्रीहरी विष्णू हे प्रसन्न होत असतात, तसेच माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा प्रसन्न होत असते. परंतु आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीची जी पाने आहेत तर ती तोडायची नाहीत, म्हणजे आपल्याला या दिवशी तुळशीला स्पर्श सुद्धा करायचा नसतो. ज्योतिषाचार्यांचे मते तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते, त्यामुळे आपल्याला तुळशीला कधीही अस्वच्छ हाताने स्पर्श हा करायचा नाही आणि एकादशी तिथीला तर आपल्याला तुळशीला स्पर्श हा करायचाच नाही. जर आपण तुळशीला स्पर्श केला तर तुळशी माता सुद्धा नाराज होते आणि भगवान विष्णू जे आहेत तर ते सुद्धा क्रोधित होत असतात. परंतु या दिवशी आपण जी पूजा करतो तर यामध्ये तुळशीपत्र हे आवर्जून असायला हवं. विष्णूंना तुळशीपत्र हे अर्पण करायचे असते, तसेच जो नैवेद्य आहे त्यावरती तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचे आहेत, कारण विष्णू जे आहेत तर ते तुळशीपत्राशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. मग आता या दिवशी तुळस तोडायची नाही आणि नैवेद्यामध्ये तुळशीपत्र तर असायला हवं. मग एकादशीच्या आदल्या दिवशीच आपल्याला तुळशीची जी पाने आहेत तर ती तोडून ठेवायची असतात. तुळशीपत्र जे आहे तर ते शिळे होत नाही, त्यामुळे आदल्या दिवशी तोडलेलं तुळशीपत्र आपण दुसऱ्या दिवशी विष्णूंना अर्पण केले तरी सुद्धा चालते. परंतु लक्षात घ्या की तुळशीपत्र हे नैवेद्यावरती असायलाच हवं, कारण एकादशीला जर आपण तुळशीला स्पर्श केला किंवा तुळशीची जी पाने आहेत तर ती तोडली तर जे तुळशी मातेचं एकादशीचं व्रत आहे तर ते मोडले जाते आणि त्यामुळे आपल्याला कधीही लक्षात घ्या की एकादशीच्या दिवशी तुळस तोडायची नाही आणि तुळशीला स्पर्श करायचा नाही. तसेच तुळशीची पाने तोडताना ती नखांनी चाकूने कधीही तोडायची नाहीत आणि सौभाग्यवती स्त्रियांनी तुळशीची पाने कधीही तोडू नयेत, तर ती पुरुषांकडून किंवा मुलांकडून तुम्ही तोडून घेऊ शकता. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी आता ही वस्तू जी आपण अर्पण करणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला काळे वस्त्र परिधान करून ही वस्तू तुळशी मातेला अर्पण करू नये. आता आपण हे पाहूया की ही जी वस्तू आहे तर ती मग कशी अर्पण करायची, कारण तुळशी मातेला तर आपल्याला स्पर्श करायचा नाही, पाणी घालायचे नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळ तुम्ही एक अगरबत्ती लावली तरी चालेल आणि ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला तुळशी मातेला सकाळच्या वेळेला म्हणजे तुम्ही ज्या वेळेला तुळशी मातेला रोज पाणी घालता तर त्यावेळेला अर्पण करायची आहे. एक अगरबत्ती तुळशी मातेसमोर लावायची आहे, म्हणजे तुळशीला त्या झाडाला त्याची इजा पोचणार नाही किंवा स्पर्श होणार नाही अशा पद्धतीने ही अगरबत्ती लावायची आहे. आणि त्यानंतर चमच्याभर कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. दूध हे कच्चेच घ्यायचे आहे, तापवलेले घ्यायचे नाही. चमच्याभर घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. तर चमच्याभर आपल्याला कच्चे दूध हे तुळशी मातेला अर्पण करायचे आहे आणि चिमूटभर हळद ही अर्पण करायची आहे, कारण हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुळशी मातेला हळद अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या कमी व्हायला मदत होत असते. त्यामुळे या दोन वस्तू आहेत ज्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत, पाणी चुकूनही अर्पण करायचे नाही. आता ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजे या वस्तू अर्पण करताना तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि तुळशीच्या जे खोड आहे तर त्यापासून थोडंसं लांब असं आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध आणि थोडीशी हळद अर्पण करायची आहे. त्यासोबतच आपल्याला या दिवशी संध्याकाळी तुळशी मातेजवळ एक दिवा जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावा आणि त्यामध्ये आपल्याला जी वात आहे तर ती कलाव्याची वात घालायची आहे, म्हणजे रक्षासूत्राचा जो लाल पिवळा धागा आहे त्याची. आणि ह्या वातीची दिशा उत्तरेला करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल. उत्तर ही कुबेरांची दिशा आहे, त्यामुळे कुबेर देवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतील आणि आपल्या घरामध्ये पैशासंबंधीच्या ज्या समस्या आहेत तर या समस्या दूर व्हाव्यात, तर यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे हा दिवा जो आपण घेणार आहोत तर तो तुम्ही शक्य असेल तर मातीचा दिवा घ्या, मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालेल, परंतु तुम्हाला शक्य नसेल तर कोणताही दिवा घेऊ शकता. दिवा तुम्ही तुळशीजवळ जेव्हा ठेवणार तर त्याखाली तुम्ही एक प्लेट ठेवा, त्यामध्ये तांदळाचं स्वस्तिक किंवा तांदळाचं अष्टदल कमळ काढा किंवा फक्त तांदूळ ठेवले तरी चालतील. जरी तुम्हाला स्वस्तिक काढायला किंवा अष्टदल कमळ काढायला वेळ नसेल तरी फक्त या प्लेटमध्ये तांदूळ ठेवा आणि त्यावरती आपल्याला हा तुपाचा दिवा ठेवायचा आहे. तुपाचा दिवा माता लक्ष्मीला आकर्षित करतो. रेग्युलर जरी तेलाचा दिवा लावत असलो तरी सुद्धा ठराविक तिथींना तुपाचा दिवा लावला तर त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितपणे मिळत असते. परंतु तुपाचा दिवा लावणे शक्यच नसेल तर मात्र तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता. परंतु वातीची दिशा आवर्जून आपल्याला उत्तरेकडे करायची आहे. कलाव्याचा धागा वापरला वातीसाठी अतिशय उत्तम, नसेल कलाव्याचा धागा तर तुम्ही जोडवात घातली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे एकादशी तिथीला तुम्ही तुळशी मातेला या वस्तू नक्की अर्पण करा आणि सोबतच असा एक दिवा तुळशीजवळ नक्की लावा, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होईल, तुम्हाला आशीर्वाद देतील आणि सोबतच तुम्हाला विष्णू सुद्धा आशीर्वाद देतील.